नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आपण हॉटेलवर किंवा बाहेर रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलो तर हमखास ही दाल मखनी आपण मागवतो, म्हणजे छान लागते ती आणि करायला आपल्याला अवघड वाटते, पण अवघड नाही आहे, एकदम सोपी आहे. तर चला मग वेळ न घालवता बघूया दाल मखनीची रेसिपी. तर इथे मी एका भांड्यामध्ये 1 कप भरून अख्खे उडीद घेतलेले आहे. बघा, काळे उडीद असतात हे, तर हे मस्त अख्खे आहे, हे घ्यायचे पातेल्यात ओतून आणि थोडेसे आपल्याला राजमा टाकायचे आहे पाव कप. तर इथे ऑप्शनल आहे राजमा टाकणं, नाही टाकलं तरी चालेल, पण छान लागते चव त्यामुळे. तर इथे मी स्वच्छ धुवून घेतले, पाणी टाकलं आणि 8 ते 10 तास भिजायला ठेवलेले आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा किती छान हे भिजलेले आहे. आपण हे पाणी नितळून घ्यायचं, 1-2 वेळा धुवून घ्यायचं. त्यानंतर हे राजमा आणि अख्खे उडीद आपल्याला कुकरमध्ये टाकायचे. उडीद बुडतील इतपत पाणी टाकायचं, साधारण 1.5 ग्लास मी टाकलेला आहे. 2 तेजपान, 1 दालचिनीचा तुकडा, 1 मोठी वेलची, 2 लवंग, 5-6 काळी मिरी, वेलदोडा असला तर तो टाका आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि गॅसवर ठेवायचं आणि छान उकळी आली की याचं झाकण लावून लो फ्लेमवर इथे 4 शिट्ट्या मी करून घेणार आहे. कुकर थंड झाल्यावर झाकण उघडायचं. बघा राजमा आणि उडीद मस्त शिजलेले आहे. एकदा आपण पळीने ना हे असं घोटून घ्यायचं हलक्या हाताने, म्हणजे खूप दाबून नाही, पण छान असं मस्त एकदा फिरवून असं घोटून घ्यायचं आहे. बघा मस्त शिजलेला आहे उडीद राजमा, हे तयार आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवूया. इथे आपण तेल किंवा तूप वापरू शकतो. मी थोडंसं तेल टाकते 2-3 पळी. त्यानंतर इथे 50 ग्रॅम बटर टाकत आहे. बटर टाकून घ्यायचं कारण दाल मखनी आहे, तर तुम्ही इथे गावरानी तूप वापरलं तरी चालेल. तर हे छान तापलं की यामध्ये ना अर्धा चमचा जिरं टाकायचं. 2 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या त्या टाकून घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकतात. आणि जिरं आणि मिरची छान परतून घ्यायची आहे बघा. त्यानंतर 2 मोठे कांदे अगदी बारीक चॉप करून घेतले मी ह्या चॉपरमध्ये, ते कांदे टाकून घ्यायचे आणि मस्त हलक्या सोनेरी रंगावर कंटिन्यू असं परतून घ्यायचे आहे. खूप जास्त काळपट करायचे नाही, हलके सोनेरी रंगावर झाले की बघा 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची. मोठा चमचा भर आलं लसूण पेस्ट टाकली मी पोहे खाण्याच्या चमच्याने आणि आलं लसूण परतेपर्यंत हे सगळं परतून घ्यायचं आहे मस्त छान असं कंटिन्यू. त्यानंतर मी इथे 3 मोठे लाल पिकलेले टोमॅटो घेतले, कापले, मिक्सरच्या भांड्यात टाकून ते फिरवून घेतले, म्हणजे टोमॅटो प्युरी झटपट तयार. ही टोमॅटो प्युरी आपण टाकून घ्यायची यामध्ये आणि थोडंसं मीठ टाकायचं. आपण शिजतानाही मीठ टाकलं आहे, आता त्या अंदाजाने मीठ टाकलं आणि मस्त हे सगळं टोमॅटो शिजेपर्यंत एक 3-4 मिनटं कंटिन्यू परतून घेतलं आणि बघा मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये सुके मसाले टाकणार आहोत. तर सुक्या मसाल्यांमध्ये आपल्याला इथे 2 चमचे धना पावडर, 1 चमचा किंवा 1.5 चमचा लाल मिरची पावडर, 1-2 चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि थोडासा घरगुती काळा मसाला किंवा छोले मसाला असं टाकू शकतात. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची पाव चमचा आणि हे सगळं मिक्स करून छान परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. मस्त कंटिन्युअसली परतून घेते मी, छान रंगही येतो. तर बघा मस्त कंटिन्युअसली परतायचं, छान तेल सुटतंय. आणि आता यामध्ये आपल्याला थोडासा हिंग टाकून घ्यायचं आहे आणि कसुरी मेथी टाकायची आहे 1 चमचा, हातावर चुरून टाकली तर अजून छान चव येते. तर हे सगळं मिक्स करून परतायचं 1-2 मिनटं अजून, छान मस्त फ्लेवर येतो कसुरी मेथीमुळे. आणि आता आपल्याला यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे. तर इथे अर्धा ते पाऊण ग्लास मी पाणी टाकून घेणार आहे, जास्त पण नाही टाकायचं किंवा आपल्याला आवडीप्रमाणे टाकायचं आहे. मी इथे पाऊण ग्लास पाणी टाकलं आणि छान हे 2-3 मिनटांना उकळून घ्यायचं आहे, म्हणजे छान मसाला शिजतो, तो सगळा एकजीव होतो. मस्त सगळं छान झालं की यामध्ये शिजलेले उडीद आणि राजमा टाकून घ्यायचं आहे बघा आणि मिक्स करायचं. कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकते मी, अगदी 3-4 चमचे छोटे, आणि तेही टाकून घेते. सगळं छान मिक्स झालेलं आहे. ही अशी खायला छान लागते तर्रीदार. तर इथे आपण मस्त हे सगळं आता शिजून घ्यायची ही भाजी, म्हणजे साधारण आपण इथे 7-8 मिनटं ही उकळून घ्यायची आहे, म्हणजे छान सगळे मसाले एकजीव होतील आणि छान फ्लेवर येतो त्यामध्ये. ही मस्त उकळते तोपर्यंत आपण फ्रेश क्रीम असते ना ती छान घ्यायची. फ्रेश क्रीम नसेल तर दुधावरची साय घ्यायची आणि ती फेटून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला यावर टाकायची आहे, त्याने अजून छान क्रीमी टेक्स्चर येतं त्यामुळे. तर मी इथे घरचीच दुधावरची साय घेतली, ती फेटून घेतली आणि 5 ते 6 चमचे भर टाकून घेतलेली आहे बघा. आणि मस्त हे सगळं मिक्स करायचं, गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि क्रीम टाकल्यानंतर एक 3-4 मिनटं आपल्याला ही छान शिजवायची आहे, म्हणजे छान एकजीव फ्लेवर होतो. वरून अजून 1-2 चमचा बटर घालायचं आणि आता छान अशी मस्त तयार होत आहे. खूप छान सुगंध येत आहे आणि घरच्या घरी सोप्या पद्धतीने बघा तयार होते ही मस्त दाल मखनी. मला तर खूप आवडते, आमच्या घरातल्यांनाही सगळ्यांना आवडते. आम्ही ढाब्यावर किंवा बाहेर जेवायला गेलो तर दाल मखनी आम्ही मागवतोच, पण घरी कधीतरी आपण छान अशी बनवायची, म्हणजे आवडीने सगळे खातात. तर इथे मी छान ही भाजी शिजवून घेतली आणि गरमागरम आपली दाल मखनी तयार आहे बघा. आवडत असेल तर कोथिंबीर टाका, मस्तपैकी गरमागरम सर्व करा. तुम्ही इथे रोटी, तंदुरी रोटी किंवा फुलका यासोबत खाऊ शकता किंवा भातासोबत पण छान लागते ही. तर मी एका मस्त सर्विंग बाउलमध्ये दाल मखनी टाकून घेतली, वरून फ्रेश क्रीम टाकलं, थोडंसं अर्धा चमचा बटर टाकलं, आवडत असेल तर बारीक कापलेली कोथिंबीर किंवा असं थोडंसं गार्निशिंग पुरतं टाकायची. गरमागरम दाल मखनी तयार आहे. रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू. Bye bye, thank you.